पैठण तालुक्यातील पाचोड मंडळ आणि तलाठी कार्यालय दररोज उशिरा उघडल्याने नागरिक आणि शेतकऱ्यांमध्ये संताप आहे. सोमवारी सकाळी अकरा वाजेपर्यंत कार्यालयाला कुलूप होते. अधिकारी वेळेवर उपस्थित नसल्याने मोठी गैरसोय झाली असून तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्यांनी त्वरित लक्ष द्यावे अशी मागणी ग्रामस्थ करत आहे.
सप्टेंबर ऑक्टोबरमधील अतिवृष्टीचे अनुदान अनेक शेतकऱ्यांना त्रुटींमुळे अद्याप मिळालेलं नाही. त्रुटी दूर करण्यासाठी ई केवायसी आणि विविध कागदपत्रे तलाठी कार्यालयात जमा करण्याचे आवाहन आमदार विलास भुमरे यांनी केले आहे. त्यानुसार शेतकरी कामांसाठी मोठ्या संख्येने पाचोड येथील कार्यालयात पोहोचत आहेत. मात्र कार्यालय सतत उशिरा उघडण्यामुळे शेतकऱ्यांची कोणतीच कामे होत नाहीत. पाचोड बुद्रुक, पाचोड खुर्द, रांजणगाव, मुरमा, थेरगाव, कोळी बोडखा, लिमगाव अशी अनेक गावांची जबाबदारी एकाच ठिकाणी असल्याने नागरिकांची गर्दी वाढते, पण अधिकारी वेळेवर गैरहजर असल्याने उपस्थित नागरिकांमध्ये तीव्र संताप पसरला आहे. सोमवारी अकरा वाजेपर्यंतही एकही अधिकारी किंवा कर्मचारी हजर नव्हता. कार्यालयासमोर शेतकऱ्यांची मोठी गर्दी झाली तरी कार्यालयाला कुलूप पाहून अनेकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. नियमितपणे उद्भवणाऱ्या या समस्येकडे अद्याप कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. त्यामुळे तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्यांनी त्वरित दखल घेऊन कडक कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरत आहे. Siddharth Magar, M C N news, Pachod.